नविन मोंढा भागामध्ये गावठी पिस्टल व तलवार बाळगणाऱ्या दोन इसमांना चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एक गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतुसे व एक तलवार जप्त. पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हेगारी विरुद्ध कारवाईचा बडगा उचलला असून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंदे, अवैध शस्त्र, बेशिस्त वाहतूक या विरुद्ध कारवाया करण्यात येत आहेत. दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की नविन मोंढा भागामध्ये गेट क्रमांक एक वर एक इसम कमरेला गावठी पिस्टल बाळगून शरीराविरुद्ध किंवा मालाविरुद्धचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या इराद्याने फिरत आहे. अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक पवार यांनी स्वतः नेतृत्व करीत पोलीस स्टेशनच्या स्टाफसह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन रात्री आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास छापा मारला. नविन मोंढा गेट क्रमांक एक मध्ये हॉटेल साईच्या समोर इसम नावे प्रवीण बबनराव शिंदे, राहणार द्वारकानगर, नविन मोंढाजवळ, जालना हा संशयितरित्या फिरत असताना मिळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्यास गावठी पिस्टल कोणाकडून घेतली याबाबत विचारपूस केली असता त्याने पिस्टल व काडतुसे हे लखनसिंग रामसिंग टाक, राहणार द्वारकानगर, जालना यांच्याकडून खरेदी केली असल्याचे सांगितल्याने लखनसिंग याचा शोध घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात एक धारदार तलवार मिळून आल्याने सदर आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे चंदनझिरा येथे पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट व पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप यांच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट, अंमलदार प्रशांत देशमुख, राजेंद्र ठाकूर, कृष्णा तंगे, रेश्मा गुरुम तसेच चालक काकासाहेब बोटवे यांनी केली आहे.
काल दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मला एका गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक व्यक्ती हा कमरेला पिस्टल घालून ते म्हणजे लावून काही फिरत आहे आणि ते काहीतरी गुन्हा करण्याच्या तयारीत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून मी तात्काळ आमची टीम तयार केली आणि नवा मोंढा या ठिकाणी गेलो. नवा मोंढा गेट क्रमांक एक या ठिकाणी तो व्यक्ती आम्हाला संशयितरित्या मिळाला. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. त्याचं अंग झडती घेतली असता त्याला त्याच्या कमरेला एक पिस्टल आणि त्या पिस्टलमध्ये मॅगझिनमध्ये दोन राऊंड होते. ते जप्त केल्याने त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस केली की अं, पिस्टल कोणाकडून घेतले, तेव्हा त्याने सांगितले की लखन सिंग राम सिंग टाक, राहणार द्वारकानगर, जालना याच्याकडून घेतलं असे त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही अं, लखन सिंग टाकला पण ताब्यात घेतले आणि त्याची घर झडती घेतली असता त्याच्या घरातून एक त- तलवार मिळाली आहे. दोघांनाही अं, ताब्यात घेऊन त्यांच्यावर दोन वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केले आहेत. एक सी आर नंबर दोनशे पंच्याण्णव अब्लिक पंचवीस कलम तीन अब्लिक पाच अं, भारतीय हत्यार कायदा आणि कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा गुन्हा दाखल केला आहे. तसेच दुसरा गुन्हा कलम दोनशे शहाण्णव अब्लिक पंचवीस, कलम चार अब्लिक पंचवीस भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर वस्तूंची किंमत ही छप्पन हजार चारशे रुपये दोघी मिळून अशी आहे. अं, सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री माननीय पोलीस आयुक्त श्री अजय कुमार बन्सल साहेब, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री आ- आयुष नोमानी साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. अजून आरोपींनी काही अं, देतात किंवा काय, आणखी त्यांच्याकडे शस्त्र आहेत किंवा काय, याबाबत अजून तपास सुरू आहे.
तर याच्यात काही जिवंत कारतूस किती वगैरे आहे?
जिवंत काडतूस दोन आहेत काडतूस.
काय उद्देश वगैरे काय होतं?
अं, नाही, उद्देश काही नाही, शोक म्हणून ठेवले त्यांनी, पण त्याने असा काहीतरी गुन्ह्याचा वगैरे उद्देश नाही. याने त्याच्यावर गुन्हे दाखल नाहीत, असं रेकॉर्डवरचा नाही, तरी सुद्धा आम्ही अजून तपास करतोय.